मनसेतून मनसेचा गुढीपाडवा मेळावा दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये होतोय. मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. स्टेजच्या दोन्ही बाजूला मोठमोठ्या स्क्रीन्स लावण्यात आल्यात. मोठ्या प्रमाणात खुर्च्याही शिवाजी पार्कात मांडल्यात.
राज ठाकरे नेमकं काय बोलणार?
या मेळाव्यातून राज ठाकरे काय भूमिका मांडतात याकडे लक्ष आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर या ठिकाणी होतोय.
थेट शिवाजी पार्कमधून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा छत्रपती शिवाजी पार्क या ठिकाणी होतोय आणि आपण पाहतोय की या संपूर्ण सभेची तयारी जी आहे ती जवळपास अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. अवघे काही तास शिल्लक आहेत. राज ठाकरे या ठिकाणी येतील आणि जे काही महाराष्ट्रभरातून, मुंबईतून जे महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे काही कार्यकर्ते आलेले आहेत त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे जे आहेत ते विचार या मंचावरून सांगितले जाणार आहेत. जर स्टेजकडे नजर मारली तर स्टेजच्या दोन्ही बाजूला मोठमोठ्या अशा स्क्रीन लावलेल्या आहेत आणि राज ठाकरे कदाचित यावेळेस या स्क्रीनच्या माध्यमातून एखादा नवीन व्हिडिओ महाराष्ट्रासमोर आणतील का, त्या व्हिडिओच्या दोन्ही बाजू या ठिकाणी दाखवतील का, या स्वरूपाची देखील जोरदार चर्चा जी आहे ती या ठिकाणी रंगलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे काही दिवसांपूर्वीच अमित शहा यांच्या भेटीला गेले होते आणि अमित शहा यांच्या भेटीमध्ये नेमकं काय झालं, राज ठाकरे NDA मध्ये सहभागी होणार का, राज ठाकरे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले किती उमेदवार उतरवणार आहेत, या संपूर्णाच्या ज्या चर्चा आहेत त्या रंगल्या होत्या. या सर्व चर्चांची उत्तरं राज ठाकरे यांच्या या पाडवा मेळाव्यातून संपूर्ण महाराष्ट्राला मिळणार का आणि राज ठाकरे यावेळेस नेमकी कोणती भूमिका घेत आहेत याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन अनिल सह विशाल सवणे, zee 24 तास, मुंबई.